श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील हायस्कूलमधील पन्नास वर्षापूर्वीच्या मित्रमैत्रिणींना पुन्हा एकत्र येण्याची संधी मिळाली आणि सर्व मित्रमैत्रिणी एकत्र भेटून पन्नास वर्षापूर्वीच्या जुन्या आठवणींना, अनुभवांना उजाळा दिला. एकोणीसशे एकाहत्तर बहात्तर साली नृसिंहवाडी येथील हायस्कूल या शाळेचा उंबरठा ओलांडून येथील जुन्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा स्नेह मेळावा मंगलम हॉल येथे उत्साहात पार पडला. ज्यांच्याबरोबर आपण शिकलो, वाढलो, ते जीवाभावाचे सोबती पन्नास वर्षांनंतर स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं एकत्र आले तर एकमेकाला किती आनंद झाला झाला असेल. या सुखद क्षणांचा अनुभव एकोणीसशे एकाहत्तर बहात्तर या शैक्षणिक वर्षात नृसिंहवाडी येथील हायस्कूलमधून मधील पन्नास वर्षापूर्वीच्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींच्या विद्यार्थिनींनी घेतला. स्नेहसंमेलनाच्या अध्यक्षस्थानी मुंबई येथील शिक्षिका विद्याताई स्वामी होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याध्यापक सुधीर वाडीकर हे होते. प्रास्ताविक तत्कालीन विद्यार्थिनी प्राध्यापक संध्या तेरवाडकर यांनी केलं. केशव पुजारी यांनी स्नेहसंमेलन मेळाव्याचं आयोजन केलं. गेले काही महिने अविरत प्रयत्न करून विद्यार्थी विद्यार्थिनींचे पत्ते मिळवणे, संबंधित व्यक्तींशी संपर्क साधण्यापर्यंत हे कठीण काम पूर्ण करून पन्नास वर्षानंतर चाळीस विद्यार्थी विद्यार्थिनींना मंगलम सभागृहात एकत्र आणण्याचं काम पूर्ण केलं. यश, कीर्ती मिळवण्यासाठी कोणकोणत्या टप्प्यापर्यंत जावं लागतं हे सांगायला कोणीही विसरलं नाही. पासष्ट वर्ष ओलांडून गेलेली सोबती वेळात वेळ काढून विसावा घेत एकत्र वळणावर आले असं गीत गात अनोख्या स्नेहसंमेलनाला जमले होते. आपले ऋणानुबंध संबंध लक्षात घेऊन मुंबईहून आलेल्या शिक्षिका स्वामी यांनी प्रत्येकाला आठवणीत राहील अशी वस्तू सप्रेम भेट स्वरूपात दिली. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी संधी देण्यात आली होती. त्याचा फायदा सर्वांनी घेऊन सुखद क्षण आपल्या भाषणातून व्यक्त केले. यावेळी ओंकार आंबेकर यांनी बासरीवर वादन करून एक वेगळा आस्वाद यावेळी चाखायला दिला. स्नेह मेळाव्यासाठी मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, सांगली जिल्ह्याच्या विद्यार्थी विद्यार्थिनी व परिवार उपस्थित होता. आदरणीय गुरु विद्याताई स्वामी यांनी साडी खण देऊन गुणगौरव करण्यात एक वेगळा आनंद पन्नास वर्षापूर्वीच्या एकोणीसशे एकाहत्तर बहात्तर सालातील बॅचच्या विद्यार्थिनींनी मिळवला. शिक्षण क्षेत्रातील प्रदीर्घ सेवेनंतरही सर्व मंडळी जीवनाचा आनंद आनंदी अनुभव घेत घेत एका वेगळ्या टप्प्यावर आलेत आणि त्यामुळे प्रत्येक कालावधीनंतर आपण एकमेकांना भेटतो याची उत्सुकता सर्वांच्या चेहऱ्यावर होती. त्यामुळे जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. दरम्यान आपल्या बॅचचे काही विद्यार्थी आपल्याला सोडून गेले ते समजल्यावर विद्यार्थी विद्यार्थिनींच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या गेल्या. सर्वांचे आभार पत्रकार व तत्कालीन विद्यार्थी विनोद पुजारी यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.
अजूनही तेजोमय होते. त्या मला दिसल्या सरस्वती रूपात. त्या तर माझ्या अंतरंगात, माझ्या वागण्यात, माझ्या विचारात, माझ्या उच्चारात. खरंच अशा नारायणी म्हणा की म्हणा सरस्वती, नवदुर्गा म्हणा की म्हणा शक्ती, म्हणा आदिमाया की म्हणा कात्यायनी, एकविरा म्हणा की म्हणा जगज्जननी.
कोणाचा हे एकशे ऐंशी अंश असतो हे सिद्ध करायचं आहे. गृहीत काय आहे की काटकोन नव्वद अंशाचा असतो. मग कसं सोडवायचं? ते एक रे, एक रेषा काढली सरळ रेषा, त्याच्यानंतर काटकोन काढला तर एक काटकोन अ ब.